घरफोडी आणि मोबाईल चोरीच्या वेगवेगळ्या प्रकरणात भिवंडी गुन्हे शाखेने पाच हिस्ट्री शिटर्सना अटक केली आहे घरफोडीच्या गुन्ह्यात अटक केलेल्या दोघांचाही आठ गुन्ह्यांमध्ये सहभाग आहे तर फोन चोरीच्या दोन गुन्ह्यांमध्ये या तिघांची नावे आहेत त्यांच्या ताब्यातून नऊ लाख रुपये किमतीच्या पाच मोटारसायकली आणि दहा फोन जप्त करण्यात आले आहेत भिवंडी शहरातील मोबाईल हिसकावणे किंवा घरफोडीच्या घटनांना आळा घालण्यासाठी गुन्हे शाखेने विशेष पथक तयार केले आहे या प्रकरणी कोणगाव पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता तपासादरम्यान पोलिसांनी चाळीस सी सी टी व्ही फुटेज स्कॅन केले आणि शेवटी तांत्रिक आणि मानवी बुद्धिमत्तेच्या मदतीने आरोपीची नावे मिळवली डोंबिवली येथील शुभम खरटमोल आणि कुर्ल्यातील किस्मत अली यांना पंधरा जुलै रोजी पकडण्यात आले असून त्यांचा तिसरा साथीदार अद्याप फरार आहे त्यांना पंधरा जुलै रोजी अटक करण्यात आली होती पोलिसांनी त्यांच्याकडून सहा पॉईंट चौऱ्याण्णव लाख रुपये किमतीच्या पाच मोटारसायकली जप्त केल्या होत्या त्यांच्याविरुद्ध ठाणे आणि मुंबई आयुक्तालयात एकूण आठ गुन्हे दाखल आहेत फोन चोरीच्या प्रकरणात भिवंडीतील एस टी बस स्थानकाजवळ दोन जण उपकरणे विकण्यासाठी येणार असल्याची गुप्त माहिती गुन्हे शाखेला मिळाली व सापळा रचण्यात आला आणि भिवंडीत राहणारा बावीस वर्षीय मोहम्मद शेख उल्हासनगर येथील मोनू गुप्ता आणि भिवंडीतील साबीर सय्यद यांना सतरा जुलै रोजी पकडण्यात आले त्यांनी भिवंडीतील एका फोनच्या दुकानात प्रवेश केल्याचे उघड झाले त्यांच्या विरुद्ध दोन गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यांच्याकडून दोन पॉईंट तीन लाख रुपये किमतीचे दहा फोन जप्त करण्यात आले आहेत दो गँग पकडा आहे उसमे उन्होने पाच भरपूर और चार बाईक चोरी ऐसा टोटल मिला के के उकल की है और उसमें से नौ लाख चौबीस हजार रूपए का हस्तगत किया है रिकॉर्ड का क्रिमिनल है उसका नाम मोहम्मद अरमी अबरार शेख है और रहने वाला भिवंडी का है और बाकी का बाकी लोगों का तैकीात चांदले पुलिस आयुक्तालय थाना के अंतर्गत कोनगाव पुलिस स्टेशन का एक गुना है बदलापुर पुलिस स्टेशन के दो है और अंबरनाथ पुलिस स्टेशन का एक नेहरू मुंबई के तीन है उसमें नेहरू नगर पुलिस स्टेशन और दूसरा माहिम पुलिस स्टेशन और तीसरा नई मुंबई का कामोटे पुलिस स्टेशन और एक मोबाइल मिला मोबाइल की चोरी वो तो थाना रेलवे स्टेशन का है और एक घरपुरी का ऐसा कुल मिला के दस गुना उन्होंने की है सर जो मुख्य आरोपी है उसके ऊपर कितने अपराध दर्ज है अभी तक आ उसकी अभी तक जांच चालू है और ज्यादा से ज्यादा ये रिकॉर्ड के गुनेगार है और मालूम और कुछ गुने उगल हो सकती है